Preview.
काल जे जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यामध्ये त्या भागामध्ये घडलं, सीआरपीएफच्या ताफ्यावर त्या दहशतवाद्यांनी काल जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्यात आपले सीआरपीएफचे चाळीस पेक्षा जास्त जवान आतापर्यंत शहीद झालेले आहेत आणि अनेक जवान त्याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. देशाच्या एकता अखंडतेच्यासाठी, सीमांच्या रक्षणासाठी कुटुंबापासून दूर राहून सरहद्दीवर शत्रूंशी लढणाऱ्या आणि आपल्या प्राणाचं बलिदान दिलेल्या या शहीद जवानांना आपण सुरुवातीला श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. त्यांच्या कुटुंबाप्रती संवेदना मी व्यक्त करतो. या अत्यंत दुःखाच्या आणि कठीण प्रसंगात संपूर्ण देश हा वीर जवानांच्या कुटुंबासोबत आहे, त्याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. कालच्या दहशतवादी हल्ल्यातील जखमी जवान जे आज देखील मृत्यूशी झुंज देत आहेत, त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. कालच्या दहशतवादी हल्ला हा देशाच्या इतिहासातला आजपर्यंतचा सर्वात मोठा आणि भ्याड हल्ला आहे. या हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर दिलं पाहिजे. माझं तर वैयक्तिक मग एकदा ह्या पाकड्यांना युद्ध करून त्यांना नेस्त नाबूद केलं पाहिजे, त्याच्याशिवाय हे वाकडे सरळ होणार नाही. कितीही काही केलं तर सातत्याने आपण सगळेजण गुन्ह्या गोविंदांनी नांदण्याचा प्रयत्न करतोय. आपण कोणाच्या वाट्याला जात नाही, त्यांनी त्यांचं पाहावं, ज्यांनी त्यांनी आपला आपला देश सुधारावा, परंतु ते ते राहिले बाजूला आणि सतत ना सतत काही ना काही कुरगुडी त्या ठिकाणी चाललेले आहेत. ह्या हल्ल्यामध्ये माझं खरोखरीच मत आहे, सडेतोड उत्तर परत त्या पाकड्यांना धाडस देखील झालं नाही पाहिजे की अशा पद्धतीनं भ्याड हल्ला आपल्या देशातल्या जवानांच्या बाबतीमध्ये करायचा किंवा देशावर करायचा. विरोधी पक्षासह संपूर्ण देश आज भारतीय सैन्याच्या आणि सरकारच्या सोबत आहे. राजकारण राजकारण करण्याच्या ठिकाणी आम्ही करू, पण ज्यावेळेस तुमच्या माझ्या देशावर कुठला आजूबाजूचं राष्ट्र वाकड्या नजरेने बघत असेल, अशा प्रकारचे भ्याड हल्ले करत असतील, तर त्या निमित्तानं सव्वाशे कोटी जनता एक आहे. आपण सगळेजण भारतीय आहोत आणि आपण सगळ्यांनी मजबूतीनं एकीनं या गोष्टीचा सडेतोडपणे त्या ठिकाणी जबाब दिला पाहिजे आणि त्याकरता आपल्याला सगळ्यांनाच मी या निमित्तानं विनंती करतो. कालच्या सीआरपीएफच्या हल्ल्यात आपल्या सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ इथल्या विठुराया वाडीचे सुपुत्र देखील जवान राहुल बजरंगराव कारंडे हे शहीद झाल्याची बातमी काल मी टीव्हीला पाहिली. नंतर त्याच्या त्यांचा पठाणकोट इथे एका अपघातामध्ये मृत्यू झाल्याचं समोर आलं. मी त्या शहीद जवान राहुल कारंडे यांनाही श्रद्धांजली अर्पण करतो. आपली ही सगळी शेतकऱ्यांची मुलं, आपली भारतातली ही मुलं सरहद्दीवर शहीद होत असताना पाकिस्तानला एकदाच कायमचा धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे, अशी आज लोकभावना, देशभावना इथं सगळीकडे आपल्याला पाहायला मिळते. या भावनेचा आपण सर्वजण आदर करूया असं माझं या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना आव्हान देखील आहे. काल जी घटना घडली त्याच्यामुळे निश्चितपणे देशातल्या सव्वाशे कोटी जनतेचं आज दुःखामध्ये जनता आहे, वेदना जनतेला झालेल्या आहे. त्याला मात्र पुन्हा अशा प्रकारची घटना घडू नये म्हणून त्या लोकांना मात्र धडा शिकवला पाहिजे, ही मात्र अपेक्षा आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो.